या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावरून काही संभ्रम लोकांमध्ये निर्माण होते, तर आपण आपल्या भाषणामध्ये क्लिअर केला की हा या ठिकाणी जो जोगेश्वरीमध्ये विकास होत नव्हता त्यासाठी कायदे कानून अगोदर नव्हते आणि आता ते कायदे लागू झाले, त्यामुळे इकडे विकास होणार आहे. काय सांगाल?
खरी गोष्ट आहे की ज्यावेळेला SRD आलं, नंतर SRA आलं आणि त्याच्यामध्ये ND, RG, PG ह्याचं डेव्हलपमेंट करायचं कसं हे नव्हतंच आणि तो कायदा करणं गरजेचं होतं की बाबा ND असेल तर किती पर्सेंटमध्ये आपण बांधकाम करू शकतो, किती ओपन ठेवायचा. हा 2018ला आपण ते आणलं, त्याच्या अगोदर ते नव्हतं. कारण DP हा 20 वर्षात नव्हतो. पहिला DP 1976 साली झाला, दुसरा DP 91 साली झाला की त्याच्यानंतर आम्ही नगरसेवक निवडून आलो. त्यामुळे त्या DPमध्ये काय करायचं आम्हाला ते म्हणजे आम्ही नसल्याकारणाने त्यांना सजेशन देऊ शकलो नाही. पण नंतरचा जो DP आता आला 2012ला व्हायला पाहिजे होता, तो 12 करता करता 2018पर्यंत पूर्ण झाला आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन आता 23 नंतर आपण करतो आहे. याच्यामध्ये RG, PG आणि ND झोनमध्ये जर त्या ठिकाणी स्लम असेल तर त्या स्लममध्ये तुम्ही 65% आणि 35% या रेशोमध्ये संपूर्ण FSI त्याच्यामध्ये वापरू शकता. आणि आता आमचं शिवटेकडी, प्रतापनगर, जे ND झोनचे आहेत किंवा मेघवाडी, महाकालीचा एरिया हा आता डेव्हलप होऊ शकतो. आणि पहिली RGच्या प्लॉटची मी सुरुवात केली आहे राजाराम गार्डनच्यामध्ये असलेल्या झोपडपट्ट्यांचा. आता तुम्ही पाहत असाल, तुम्ही मलकानी बिल्डरच्या माध्यमातून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट आहे. लवकरच मेघवाडीची देखील डेव्हलपमेंट ही त्या पद्धतीने होऊन जाईल.
साहेब, दुसरा विषय, जोगेश्वरीमध्ये पाण्याच्या समस्या बरेच आहेत. काही ठिकाणी सांगितलं जात आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेकडे पाण्याचा साठा पुरेसा आहे एवढा पाऊस पडून सुद्धा, पण अद्याप काही ठिकाणी पाण्याचा तेवढा प्रेशरच नाही आहे. तर काय म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम आहे, काय कसं सोल्युशन?
खरं म्हणजे हा विषय नगरसेवकांचा आहे. महान आयला मीच काय करू सर्व. काही लोक येतात, शौचालय पण तुम्हीच बांधा, गटारं पण तुम्हीच बांधा, पाणी पण तुम्हीच आणा. मग हे जे नगरसेवक होते, मी जे तुम्हाला माहिती आहे, मिडल वैतरणा केला, अप्पर वैतरणा आणि लोअर वैतरणाच्या मिडल वैतरणा केला, त्यातनं 450 MLD पाणी आणलं. त्यानंतर भातसामधून 450 पाणी आणलं. ते मी लिहिलेलं आहे. कशाला स्टँडिंग कमिटीच्या संपूर्ण अजेंडावरती आहे. जर माझ्यासारखा नगरसेवक 900 MLD पाणी आणू शकतो, त्याच्यानंतर आत्ता जे पाणी पाहिजे 4200 MLD पाणी लागतं, तर 400 MLD आता जे पाहिजे ते नगरसेवक काय करत होते? ह्या नगरसेवकांनी केलं काय मग त्यावेळेला? त्यामुळे आता डेव्हलपमेंट होते. म्हणूनच मी केंद्रामध्ये आत्ता ते सांगायचं राहिलं, केंद्रामध्ये अर्बन डेव्हलपमेंटची जी स्टँडिंग कमिटी आहे त्या कमिटीवरती मी आलेलो आहे. आणि आत्ता केंद्राला मी मागणी केलेली आहे की मुंबईमध्ये अफोर्डेबल जर घरं बांधायची असतील, स्वस्त घरं बांधायची असतील, भाड्याची घरं बांधायची असेल तरच झोपडपट्टी होणार नाही. याच्यासाठी 1 लाख कोटी, कारण 37% की 36% टॅक्स आपण मुंबईच्या माध्यमातून केंद्राला देतो आहे. आणि मी पंतप्रधानांच्या समोर मांडलेले माझे मुद्दे फायनान्स मिनिस्टरच्या समोर मी बजेटवरती बोलताना मांडले की जर 10 लाख कोटी, 10 लाख कोटी जर तुम्ही शहरांच्या विकासासाठी देता तर मुंबईला देखील 1 लाख कोटी द्यावं. त्यातनं PMAY या याच्यामध्ये स्वस्त अफोर्डेबल घरं, आपण म्हाडाची लॉटरी काढतो वर्षातनं एकदा 1000 घरांची, 1500 घरांची, पण तुम्ही जर आम्हाला 1 लाख कोटी दिलं तर आपण लाखो हजारो घरं ही तात्काळ बांधू शकतो आणि त्या घरांची किंमत 10 ते 15 लाखापर्यंत होऊ शकते. जे आम्ही 60 आणि 70 लाखाला घरं घेतो आहे, अख्खं आयुष्य घर घेण्यात जातं आहे, तर केंद्राने पण पैसे दिले, मी मागणी मांडलं. त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जवळजवळ 11,11,111 कोटी केंद्र शहरांना देणार आहे. तर माझ्या इथे जो पाण्याचा तुम्ही प्रश्न म्हटला, माझ्या इथे गारगाई आणि पिंजाळ ही 2 धरणं बांधणं गरजेचं आहे. ती जर 2 धरणं बांधली तर 1200 जवळजवळ MLD पाणी आपण मुंबईला आणू शकतो. पण हे जर बसलेले नगरसेवक आहेत यांनी हा ठराव करणं गरजेचं आहे, ते का करत नाहीत? मी तो ठराव करणार. मी केंद्राच्या माध्यमातनं गारगाई आणि पिंजाळ ही कनेक्टिव्हिटी रेल्वे आणि मेट्रोची कनेक्टिव्हिटी, CC road करणं, strengthening of railway, one way route of आपला जो चालला आहे कोकणातला, याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 1 लाख कोटीची मागणी केली आहे आणि त्या कमिटीवरती मी आलो आहे. जसं स्टँडिंग कमिटीला मी आता होतो तसा केंद्राच्या त्या कमिटीवरती देशाच्या आता मी सदस्य झालेलो आहे. त्यामुळे मुंबईचा विकास हा आता माझ्या हातामध्ये, पाण्याची व्यवस्था पण तशी होऊन जाईल.
साहेब, अग्निशमन केंद्राविषयी बोलायचं होतं. काही चिंचोला गल्ल्या गोळ्या वगैरे आहेत. आता मध्यंतरी एक आगीची घटना घडली होती अंधेरी परिसरामध्ये. त्या ठिकाणी लाकडाची वखार होती आणि अग्निशमन दलाला थोडासा वेळ लागला, त्यामुळे त्या ठिकाणी बरंच नुकसान झालं. तर अग्निशमन केंद्राची ठिकठिकाणी व्यवस्था होणं गरजेचं आहे का? आपण मागच्या आपल्या मुलाखतीमध्ये म्हटलं होतं, काय सांगाल?
खरी गोष्ट आहे, कारण मुंबईची ट्रॅफिक खूप झालेली आहे, कुठूनही कुठे पोचायला आपल्याला तास तास लागतात. तर यासाठी प्रत्येक विभागामध्ये अग्निशमन केंद्र पाहिजे. तो देखील अंधेरीला होता, त्यामुळे अंधेरीचा प्रश्न नाही आहे. त्यावेळेला फटाक्याच्या या माध्यमातून खूप ठिकाणी 3 ठिकाणी आगी लागल्या होत्या, त्यामुळे मालाड, अंधेरी हे दोन्ही फायर ब्रिगेड एक पॅकअप झाले होते. माझ्या जोगेश्वरीला देखील माझी मागणी असेल, जे मी आता अर्बन डेव्हलपमेंटच्या माध्यमातून बोलतो आहे, तर माझ्या जोगेश्वरीला देखील लवकरात लवकर एक, कारण हाय राईज बिल्डिंग बनत आहेत, रिफ्यूज एरिया आम्ही 8व्या फ्लोअरपासून करतो आहे, परंतु या ठिकाणी तेवढी शिडी म्हणजे लॅडर पासणं गरजेचं आहे. तर लवकरच जोगेश्वरीला फायर स्टेशन देखील आणणार आहे.